भाजपच्या ठाणे शहर कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा केला जातोय.
हा विजय जो आहे तो ठाणेकरांचा आहे, भाजप आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीचा आहे, नेत्यांच्या आशीर्वादाचा आणि सक्रिय कामाचा आहे. आणि मुख्य म्हणजे मतदारांनी जो पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास दाखवला त्याचा विजय या ठिकाणी फडणवीस साहेबांपासून ते एकनाथ शिंदे साहेब देखील स्वतः जातीने या ठिकाणी काम करत होते आणि एक दिलाने एकजुटीने आम्ही हा विकासाचा आराखडा, विकासाचा अजेंडा लोकांसमोर ठेवला आणि महायुतीच्या विकासाच्या अजेंड्याला लोकांनी शिक्कामोर्तब केलं. मी ठाणेकरांचा मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी पुन्हा एकदा मला आशीर्वाद दिला.
साहेब, राज्यात आघाडीवर पाहायला मिळते, महायुतीच्या अधिक जागा पाहायला मिळत आहेत, त्यामुळे महायुतीचा एकंदरीत विजय जो आहे.
महाराष्ट्रातला मतदार, महाराष्ट्रातला नागरिक जो आहे तो अतिशय सक्षम आहे. त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र विकासाकडे नेण्याची ताकद केंद्र सरकारमध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि या ठिकाणी महायुती जी आहे आणि त्याच्यामुळे हे डबल इंजिन सरकारच या महाराष्ट्रातल्या सर्व घटकांना पुढे नेऊ शकतं आणि महाराष्ट्राचा विकास करू शकतं.
तर सव्वीस तारख सव्वीस तारखेपर्यंत सरकार स्थापन होईल. सव्वीस तारखेपर्यंत सरकार स्थापन होईल का, काय वाटतं?
सव्वीस तारखेला स्थापन होणारच आहे. आता एवढ्या जागा दिसत आहेत की त्यांचा विरोधी पक्ष नेता होईल की नाही माहिती नाही, एवढी संख्या मोठी या ठिकाणी महायुतीची आघाडीवर दिसते आणि त्याच्यामुळे एकतर्फी या महाराष्ट्रातल्या सर्व घटकांनी महायुतीच्या पाठीशी पूर्णपणे त्यांनी त्यांचं मत दिलेलं आहे आणि आशीर्वाद दिलेला आहे.
सर, मुख्यमंत्री को- चेहरा कोणता असेल का?
हे तर महान आहे, आमचं नेतृत्व ठरवत असतं. आम्ही शिस्तबद्ध काम करणारे कार्यकर्ते सैनिक आहोत. जो आम्हाला आदेश असतो त्याचं आम्ही पालन वर्षानुवर्ष करत आलोय, पुढे पण करणार.
तर गुहागरमध्ये मविआचे उमेदवार भास्कर जाधव विजयी झाले असून कार्यकर्त्यांनी इथे देखील जल्लोष साजरा केला आहे. जामनेरमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्या विजयाची भव्य रॅली सुरू झाल्याची पाहायला मिळते.
हा विजय माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित केल्याचं संजय गायकवाड यांनी म्हटलंय. तर हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाला त्यांना समर्पित करतोय, तर कारण त्या कार्यकर्त्यांच्या बळावरचाच हा विजय आहे या ठिकाणी झालेला आहे. मी एकट्याने ही लढाई लढली, माझ्या मित्र पक्षाने माझी काही मदत आम्हाला झालेली नाहीये. तर राष्ट्रवादीचे नेते पण काही माझ्या फार सोबत नव्हते, परंतु कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आणि पैशाचा इतका प्रचंड भडीमार समोरच्या पार्टीकडनं झाला आणि त्यामुळे मी काट्याचे टक्कर या ठिकाणी झाली आणि मी एवढी प्रचंड कामं केली असल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला.
हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाला, त्याच्या श्रमाला मी समर्पित करीत आहे, कारण कार्यकर्त्यांच्या बळावरच हा विजय या ठिकाणी झालेला आहे. आणि मी एकट्याने ही लढाई या ठिकाणी लढली. माझ्या आमच्या मित्रपक्षाकडे काही ठिकाणी फार काही मदत आम्हाला झाली नाही. राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे नेते पण काही माझ्या फार सोबत नव्हते, परंतु कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आणि पैशाचा इतका प्रचंड भडीमार समोरच्या पार्टीकडनं झाला आणि त्याच्यामुळे ही काट्याची टक्कर या ठिकाणी झाली. नाहीतर मी एवढी प्रचंड कामं केली की ॲम्ब्युलन्सपासून अंतिम संस्काराच्या कार्यापासून सगळे इतकं मी विकास या शहराचा केला. पण दुर्दैवानं समजा हा निकाल थोड्या थोडक्यात जर हुकला असता तर बुलढाणा शहराचा सत्यानाश झाला असता, कारण राज्यात पण सरकार नाही आणि इकडे पण आमदार जर वेगळा आला असता तर ही सगळी प्रोजेक्ट बंद पडली असती. आणि त्याच्यामुळे काहीशा फरकाने का होईना शेवटी विजय विजय महत्त्वाचा आहे. एका मताने विजय असला काय, लाखाने असला काय, शेवटी विजय जो जिंकला तो सिकंदर असतो. त्याच्यामुळे हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करीत आहे.
भाऊ, राज्यामध्ये राज्यामध्ये म- संपूर्णपणे महायुतीची सत्ता येताना दिसतोय असं चित्र आहे.
आता आपण आम्हाला नेहमी विचारायचं, आम्ही तुम्हाला दोनशे प्लस सांगायचो पण तुम्ही विश्वास ठेवत नव्हते. कट टू कट सगळे सांगायचे की एवढ्या जागा येतील, पण आज एकनाथ शिंदे साहेबांचं, देवेंद्रजीच्या कामामुळे आणि अजितदादांच्या प्लॅनिंगमुळे आज आपण दोनशेच्या पुढे राज्यामध्ये सरकार च्या आमदार हे या ठिकाणी येताना दिसून येत आहेत आणि भक्कम सरकार येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला सगळ्या लोकांना बघायला मिळेल.
मतदारांना काय सांगणार?
मतदारांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. काही अंशी आपण चुकलात जरी असाल तर भविष्यात ही चूक होऊ देऊ नका. आपल्याला आपल्या विभागाचा विकास त्या ठिकाणी करायचा आहे. आज थोडी जरी चूक तुमच्याकडे झाली असती तर आपल्या बुलढाण्याचा वाटोळ झाला असतं.
महायुतीला स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय. मुख्यमंत्री कोणाचा असेल, काय दावा आहे मुख्यमंत्री पदावर तुमचा?
आमचे आमची अपेक्षा मागणी हीच आहे की हे जे काही विजय मिळाला हे एकनाथ शिंदे साहेबांचंच व्हिजन आहे. त्यांच्या या सगळ्या कामामुळेच हा महाराष्ट्रामध्ये झालेला इफेक्ट आहे. आणि आजही आमची हीच अपेक्षा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच झाले पाहिजे. भलाही देवेंद्रजींनी पण चांगलं संपादन केलं त्याबद्दल दुमत नाही, परंतु शेवटी माणसाच्या काळजामध्ये एकनाथ शिंदेचं नाव कोरलेलं आहे.
भाऊ, लाडक्या बहिणींनी सरकार तारलं असं वाटतं?
महाविकास
प्रचंड प्रमाणात लाडक्या बहिणींचे धन्यवाद की त्यांनी लाडक्या भावांचं सरकार तारलं, त्यांना मनापासून त्यांना पण अभिनंदन.
महाविकास आघाडीकडून आमदारांची पळवापळवी होऊ नये म्हणून स्पेशल विमानांची व्यवस्था करण्यात आली होती, कसं पाहता?
काय काय गरज नाही पळापळीचे, कशा करता पळवणार आहे? यांनी पन्नास आमदार विरोधी पक्षात निवडून आणले, पन्नास वर काय करणार आहेत ते? अरे त्यांना उलट त्यांनी आता त्यांचे सांभाळले पाहिजे, ते किती शिल्लक राहतात.
काय वाटतं, येतील येतील वाटतं सत्तेत सहभागी होतील का आमदार महाविकास आघाडीचे?
काय पण ज्याला विकास करायचा असतो त्याला सत्तेशिवाय पर्याय नसतो. त्याच्यामुळे आता इनमिन उबाठाचे जे येताना दिसतात ते आहे आणि सन्माननीय पवार साहेबांचे, आता ते काय दादा काय चमत्कार करताना आमचे साहेब पुढे काय चमत्कार करतात याच्यावर डिपेंड आहे.
भाऊ, तुमचे जे मित्र आहेत मेहकरचे डॉक्टर संजय रायमुलकर पराभवाचे आहेत.
तो दुर्दैवी निर्णय येईल असं मला वाटते आणि तिथेही काम नाही तर पैसा जिंकतो, पैसा जिंकताना दिसून राहिलेला आहे.
शिराळा विधानसभा मतदारसंघात झालेल्या चुरशीच्या लढतीत महायुतीचे भाजपचे उमेदवार सत्यजित देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार मानसिंगराव नाईक यांचा पराभव केला. तर शिराळा तालुक्यामध्ये दोन टर्म मध्ये मानसिंगराव नाईक यांनी प्रतिनिधित्व केलं, ते जुगारून मतदारांनी सत्यजित देशमुख यांना निवडून दिलंय. तर सकाळी आठ वाजता मतमोजणी गोरक्षनाथ I T I येथे सुरू झाली. पहिल्या आणि दुसऱ्या फेरीत आमदार मानसिंगराव नाईक यांनी आघाडी घेतली होती, तर तिसऱ्या फेरीपासून अखेरपर्यंत सत्यजित देशमुख यांनी आघाडी घेतली होती. त्यामुळे त्यांचे कार्यकर्त्यांनी गावागावात गुलालाची उधळण, फटाके उडवून आनंद देखील साजरा केला.
आता शिराळा मतदारसंघाचा निकाल काय लागेल ह्याची फार उत्सुकता ह्या मतदारसंघामध्ये आणि संबंधित जिल्ह्यामध्ये होती आणि राज्याचं सुद्धा ना राज्य नेतृत्वाचं सुद्धा लक्ष ह्या शिराळा मतदारसंघाकडे होतं. कारण माझी असलेली बंडखोरी झालेली बंडखोरी त्याच्यातून माझी नाराजी दूर झाली, त्याच्यातून आम्ही सत्य देशमुखांच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला. आणि आता आपण बघितलं की निकाल बाहेर यायला लागले, तर आता अंतिम निकाल फक्त बाकी आहे. आता जवळजवळ वीस हजाराचं मताधिक्य सत्य देशमुखांनी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण बघितलं तर वाळवा तालुक्याचा मोठा वाटा यामध्ये दिसतोय. आणि गेले आम्ही चार वर्ष सत्य देशमुखांना आम्ही एकत्रितरित्या भारतीय जनता पार्टीसाठी या मतदारसंघामध्ये काम करत होतो. घराघरामध्ये कमळ रुजवलं होतं आणि आमच्या दोघांचं कष्टाचं फळ आता आम्हाला मिळताना दिसतंय. हा विजय आम्हाला मिळायला लागलेला आहे आणि आम्ही महाडिक गटाने कोणती भूमिका आत्तापर्यंत घेतली तर ती प्रामाणिकपणे बजावलेली आहे. आणि आपण आता बघताय की जी घोषवाक्य या मतदारसंघामध्ये आहे, जेथे वनश्री तेथे विजयश्री, हे सत्य असता सत्य हे पुन्हा एकदा झालेले दिसते. महाडिक गटाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेलं कष्ट वाळवा तालुक्यात सुद्धा मताधिक्य आम्हाला मिळताना या ठिकाणी दिसते. त्यामुळे अतिशय उत्साहाचं वातावरण, आनंदाचं वातावरण या मतदारसंघामध्ये झालेलं आहे.
आता आपल्या दोनशे चौऱ्याऐंशी शिराळा विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या अंतिम आपल्याला आकडेवारी मिळायला लागलेली आहे. आत्ताच्या चौदाव्या राऊंडच्या मिळालेल्या आकडेवारीनुसार आपण वीस हजाराच्या फरकानं प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या पुढं असल्यामुळं आता निर्विवाद विषय विजयाच्याकडं आपल्या सर् सर्वांच्या आशीर्वादानं आपली आगेकूच सुरू आहे. हा निश्चितपणे आपल्या महायुती सरकारनं केलेले जे एक निर्णायक अशा पद्धतीचं पथदर्शक आणि व्यक्तिकेंद्रित जे काम आहे त्या कामाची पोचपावती आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. इथले जे विद्यमान आमदार होते त्यांचं निष्क्रिय कारभार, हुकुमशाही, दडपशाही, जुलूमशाही याला विटलेली जनता आणि त्याचबरोबर माझे असणारे सर्व सहकारी, त्यामध्ये माझे बंधू सहकारी सन्माननीय सम्राट बाबा, जयराज दादा, पृथ्वी बाबा, तसेच आमचे सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय माजी मंत्री सदाशिव सदाभाऊ खोतसाहेब या सगळ्यांच्या असणाऱ्या सहयोगानं तसेच शिराळ्यातल्या असणाऱ्या, वाळव्यातल्या असणाऱ्या सर्वच महायुतीच्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या ताकदीच्या जोरावरती हा एक अत्यंत निर्णायक अशा पद्धतीचं यश आम्ही सगळेजण मिळवायच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. निश्चित मी तुम्हाला एवढं सांगेन की आम्ही सगळी मंडळी एक टीम म्हणून काम करणार आहोत. हे जर तुम्ही बघितलं की तर सगळी युवा जनरेशन तुम्हाला दिसते, त्यामुळं उद्याचा असणारा जो बदल आहे तो बदल आमच्या सगळ्यांच्या कामातनं तो तुम्हाला दिसेल. जनतेच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहेत त्या आम्ही पूर्ण करणार आणि एक संघ म्हणून या पुढच्या काळामध्ये आम्ही सगळेजण काम करणार आहोत आणि जनतेनं दाखवलेला जो विश्वास आहे तो सार्थ ठरवून महायुती सरकार आता तुम्ही बघताय दोन तृतीयांश बहुमताच्या टप्प्यापर्यंत गेलेलं आहे. त्यामुळं उद्या शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाची गंगा खेचून आणणार आणि विकासाची गंगा खेचून आणून व्यक्तिगत आणि सार्वजनिक अशा पद्धतीचे दोन्ही विकास साधून या मतदारसंघाचा काया पालट करण्याच्या संदर्भातली आमची टीमची जबाबदारी आहे. माझं टॅगलाईन होती, मी आमदार तुम्ही सर्वजण भागीदार, म्हणजे ही सगळीजणं आमची जी आहे ती भागीदार असणार आहेत. आम्ही सगळेजण मिळून हातात हात घालून ह्या पुढच्या काळामध्ये जनतेचा विश्वास सार्थ ठरवू, एवढं मी तुम्हाला अभिवचन देतो.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.